श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी म्हणजेच उद्या आहे हनुमान जयंती, त्याचबरोबर उद्या आहे चैत्र पौर्णिमा. तर चैत्र पौर्णिमेची जी सुरुवात आहे तर ती तेवीस तारखेला पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी हो सुरू होणार आहे. तर ती दुसऱ्या ता दिवशी चोवीस एप्रिलला त्याची समाप्ती ही सकाळी पाच वाजून अठरा मिनिटांनी होणार आहे. म्हणजेच काय, दिवसभर उद्या पौर्णिमा असणार आहे. तर आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. बघा, हनुमान जे असतात तर ते या युगामध्ये, या कलियुगामध्ये एक असे देवता आहेत तर ते चिरंजीव आहेत. श्रीरामांकडनं त्यांना वरदान आहे की या जगामध्ये जे कोणी चिरंजीव असेल तर ते फक्त हनुमान आहेत. त्यांची आपण प्रत्यक्षपणे पूजासुद्धा करू शकतो. तर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकून आंघोळ करायची असते. ज्यावेळेस आपल्या अवतीभोवती या नकारात्मकता, करणी बाधा, वाईट बाधा, नजरदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा असतात तर त्यावेळेस काय होतं की कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून जात असते. आणि हनुमानाची सेवा केल्यामुळे सर्वांनाच माहीत आहे, हनुमान चालिसाचं जर आपण घरामध्ये पठण केलं तर कोणत्याही प्रकारचं भूत, प्रेत, पिशाच बाधा कधीच आपल्यावरती हावी होत नाही किंवा ह्या गोष्टींचा कधीच आपल्याला त्रास होत नाही. त्यामुळे ह्या युगामध्ये सर्वात जास्त भक्त कोणते सापडतील तुम्हाला, तर हनुमानाचे भक्त हे सर्वात जास्त सापडतील आणि यांचे अनुभव हे प्रत्येकाला येतात. जर संकल्पयुक्त आपण अकरा दिवसाचं हनुमान चालिसाचं जर पठण केलं तर बघा, मनातली कितीही कठीण इच्छा असू द्या तर ती बाराव्या दिवशी आपली पूर्ण झालेलीच असेल. इतका प्रभावी हा अकरा दिवसाचा संकल्प असतो. पण फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे की हो, आता मी सेवा करते तर त्या सेवेचं फळ हे आम्हाला मिळणारच आहे. तर हनुमान जयंतीच्या दिवशी उद्या आपल्या जीवनामध्ये जे काही पितृदोष आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी कोणत्याही प्रकारची जी काही वाईट बाधा, वाईट शक्ती आपल्या अवतीभोवती आहे तर ती दूर करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला पूजा कशा पद्धतीने करायची आहे ते बघूया. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठायचं आहे. स्नान करून तुम्हाला पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे.
त्यानंतर लगेच आंघोळ झाल्यानंतर भगवान सूर्यदेवांना आपल्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ कसा द्यायचा सर्वांनाच माहीत असेल. त्यानंतर आपल्याला आपलं देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर हनुमानाचं आपल्याला ध्यान करायचं आहे. मंदिरात किंवा आपल्या देवघरामध्ये तुम्हाला चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर रुईच्या पानांची माळ तुम्हाला हनुमानाला अर्पण करायची आहे. हे सर्व उपाय मी यूट्यूबवरती टाकलेले आहे, तर चॅनलवरती जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. त्यानंतर तुम्हाला देवासमोर उदबत्ती लावायची आहे, हनुमानाचं ध्यान करायचं आहे, हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, मारुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे, ओम रामदूताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हनुमानाला आपल्यापेक्षा भगवान श्रीरामांचं स्मरण केलेलं अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे ओम रामदूताय नमः या मंत्राचं तुम्ही जप करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. ज्यावेळेस आपण घरामध्ये हे स्तोत्र मंत्र म्हणत असतो तर त्यावेळेस जी निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आपोआप नष्ट होत असते. आपल्या गरुड पुराणामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की ज्या वेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपले पूर्वज, आपले पित्र जे असतात तर ते पृथ्वी तलावरती येऊन आपल्या अवतीभोवती बसलेले असतात आणि ते तिथे पाणी पित असतात. आणि त्यामुळे आपण ज्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकतो तर त्यावेळेस ते जे पाणी आहे किंवा आंघोळ करत असताना आपण जे मंत्र म्हणतो तर त्यावेळी त्यामुळे त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळत असते. तर त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो हनुमान जयंतीच्या दिवशी उद्या करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्या उठल्यानंतर तुम्हाला प्रथम आपल्या ज्यावेळेस तुम्ही तुमच्या अंथरुणावरतीच बसलेले असाल, प्रथम दोन्ही हात तुम्हाला चोळायचे आहेत, त्यानंतर ते तुमच्या डोळ्यांना लावायचे आहेत आणि तुम्हाला हनुमानाचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला धरतीला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर लगेच तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना तुम्हाला त्यामध्ये खडे मीठ, खडे मीठ जे असतं तर ते सर्वांनाच माहीत आहे, खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी शोषण्याचं काम हे खडे मिठामध्ये असतं. तर एक खडे मीठ आणि एक थोडंसं कापूरचं जे तेल असतं तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता खडे मीठ आणि कापूर म्हणजेच तुमच्याकडे जर कापूरचं तेल नसेल तर तुम्ही खडे मीठ आणि कापूरच्या ज्या वड्या असतात तर एखादी दोन वडी तुम्ही टाकू शकता. तर याचेही सुद्धा खूप छान अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. ह्या दोन्ही वस्तू ज्या असतात तर त्या आपल्या अवतीभोवती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मकता आहे, तर त्या नष्ट करण्याचं काम करत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्कीच करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. ह्या उपायांनी काय होतं तर आपल्या घरामध्ये आता बाहेरचे जे व्यक्ती येत असतात तर त्यांच्या मनामध्ये आपल्या भावना, आपल्याबद्दल काय भावना हे आपल्याला माहीत असतं का नाही. आपल्याला सर्व आपलेच वाटत असतात, पण त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागते आणि त्यामुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर आपल्याच घराची ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी, घरातलं जे काही दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात, यासाठीच हा जो उपाय असतात किंवा हे जे बाकीचे सर्व काही उपाय असतात तर ते आपण करत असतो.
पितृदोष का तयार होतो? अगोदर पितृदोष हा खूप छोटासा असतो, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि नंतर तो पितृदोष कधी प्रखर होऊन बसतो तर ते आपल्याला सुद्धा माहीत होत नाही. त्यामुळे पितृदोष जर दूर करायचा असेल तर आपल्याला प्रथम हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. तर नक्की हा जो उपाय आहे करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.